स्वतंत्र बलुचिस्तानची घोषणा, दिल्लीत लवकरच दूतावास, संयुक्त राष्ट्राकडे प्रस्ताव पाठवला, पाकिस्तानला आणखीन एक दणका. पाकिस्तानच्या युद्धाची खुमखुमी आता चांगली जिरणार आहे. पाकिस्तानचे दोन तुकडे होण्याची दाट शक्यता आहे. भारतीय लष्कराने पाकिस्तानवर चढाई केल्यानंतर आता बलूच लिबरेशन आर्मीला सुद्धा 70 हत्तीचं बळ मिळालेलं आहे. गेल्या काही दिवसांपासून ते सातत्यानं पाकिस्तानी लष्कराला लक्ष्य करत आहेत. बलूच लिबरेशन आर्मीने पाकिस्तानी सैन्याच्या चौक्यांवर मोठा हल्ला चढवला आहे, तर दुसरीकडे बलूच लेखकाने बलुचिस्तानच्या स्वातंत्र्याची घोषणा केली आहे. यामुळे पाकिस्तानचे कंबरडे मोडणार आहे हे सांगायला ज्योतिषाची गरज नसावी. भारत आणि पाक यांच्यात हल्ले प्रतिहल्ले सुरू असताना बलूच लेखक मीर यार बलूच यांनी स्वतंत्र पाकिस्तानची घोषणा केली आहे. सोशल मीडिया एक्सपर्ट एक्सवर त्यांनी लांबलचक पोस्ट लिहिली आहे. त्यांनी बलुचिस्तानच्या स्वातंत्र्याची घोषणा केली आहे. त्यांनी संयुक्त राष्ट्राकडे शांतीपथक पाठवण्याची विनंती करत बलुचिस्तानच्या स्वातंत्र्याला मान्यता देण्याचा प्रस्ताव दिला आहे. बलूच लिबरेशन आर्मीने बलुचिस्तानमधील अनेक शहरं आणि परिसरावर कधीचा ताबा मिळवला आहे. या भागातील शाळा, महाविद्यालये, सरकारी आस्थापनातील पाकिस्तानी झेंडे फेकून देण्यात आले आहेत, तर दुसरीकडे येथे पाकिस्तानी राष्ट्रगीताला बंदी घालण्यात आलेली आहे. संयुक्त राष्ट्रसंघाने बलुचिस्तान स्वातंत्र्याविषयीचा प्रस्ताव मंजूर करावा, बलुचिस्तानला स्वतंत्र राष्ट्र म्हणून मान्यता द्यावी, संयुक्त राष्ट्राने सर्व सदस्य देशांची एक बैठक बोलवावी अशी मागणी करण्यात आली आहे. तर बलुचिस्तानने नवीन चलन आणि पासपोर्टसाठी सहकार्य करण्याची विनंतीसुद्धा बलुचिस्तानकडनं करण्यात आली आहे.